नमस्कार, AMG GK मराठीवरती आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. या चॅनलवरती सर्व स्पर्धा परीक्षांना उपयोगी येतील असे प्रश्न घेतले आहेत आणि आरोग्यासाठीही अतिशय फायदेशीर आहेत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग आपण जास्त वेळ न घालवता लगेच प्रश्नांना सुरुवात करूया. प्रश्न आहेत पुढीलप्रमाणे. प्रश्न पहिला आहे, रक्तातील लाल पेशीमध्ये कोणता घटक असतो? ए प्रथिने, बी हिमोग्लोबिन, सी चरबी, डी जीवनसत्व. याचे बरोबर उत्तर आहे बी हिमोग्लोबिन. प्रश्न दुसरा, शरीरामध्ये जीवनसत्व डी कोणत्या स्रोतांनी मिळते? ए सूर्यप्रकाश, बी दूध, सी फळे, डी पालेभाज्या. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ए सूर्यप्रकाश. प्रश्न तिसरा, दातांसाठी कोणते जीवनसत्व आवश्यक असते? ए जीवनसत्व सी, बी जीवनसत्व ए, सी जीवनसत्व डी, डी जीवनसत्व ई. याचे बरोबर उत्तर आहे सी जीवनसत्व डी. प्रश्न चौथा, ओझोन थरांचे संरक्षण करा हा संदेश कोणत्या दिवशी दिला? ए 1 जुलै, बी 22 एप्रिल, सी 5 जून, डी 16 सप्टेंबर. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे डी 16 सप्टेंबर. प्रश्न पाचवा, भारतामधील हरित क्रांती कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? ए शेती, बी नोकरी, सी पर्यावरण, डी शिक्षण. याचे बरोबर उत्तर आहे ए शेती. प्रश्न सहावा, प्लॅस्टिक बंदी महाराष्ट्रात कोणत्या वर्षी लागू झाली? ए 2020, बी 2018, सी 2016, डी 2022.
याचे बरोबर उत्तर आहे बी 2018. प्रश्न सातवा, वनमहोत्सव कोणत्या महिन्यात साजरा केला जातो? ए जून, बी जानेवारी, सी जुलै, डी ऑगस्ट. याचे बरोबर उत्तर आहे सी जुलै. प्रश्न आठवा, पृथ्वीवर सर्वाधिक प्रमाणात असणारा वायू कोणता आहे? A hydrogen, B oxygen, C carbon dioxide, D nitrogen. उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. याचे बरोबर उत्तर आहे डी नायट्रोजन. प्रश्न नववा, भारताचा दक्षिण टोक कोणता आहे? A Kanyakumari, B Lakshadweep, C Sriharikota, D Kochi. याचे बरोबर उत्तर आहे ए कन्याकुमारी. प्रश्न दहावा, सह्याद्री पर्वतरांग कोणत्या राज्यात आहे? A Bihar, B Maharashtra, C Haryana, D Gujarat. याचे बरोबर उत्तर आहे बी महाराष्ट्र. प्रश्न 11वा, आरोग्य टिकवण्यासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट कोणती आहे? ए गोड खाणे, बी औषध घेणे, सी योग्य आहार व व्यायाम, डी जास्त झोप. याचे बरोबर उत्तर आहे सी योग्य आहार व व्यायाम. प्रश्न 12वा, रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी कोणते अन्न उपयुक्त आहे? ए जंक फूड, बी फळे व भाज्या, सी तेलकट पदार्थ, डी दूध. याचे बरोबर उत्तर आहे बी फळे व भाज्या. प्रश्न 13वा, हात धुण्याची सवय कोणत्या प्रकारचे आजार टाळू शकते? ए त्वचा रोग, बी पोटाचे विकार, सी संसर्गजन्य आजार, डी वरील सर्व.
याचे बरोबर उत्तर आहे डी वरील सर्व. प्रश्न 14वा, पिण्याचे पाणी कशा प्रकारे सुरक्षित करता येते? ए न उकळता, बी थंड ठेवून, सी पाणी उकळवून, डी बाटलीमध्ये. याचे बरोबर उत्तर आहे सी पाणी उकळवून. प्रश्न 15वा, जास्त प्रमाणात गोड खाल्ल्याने कोणता आजार होतो? ए कावीळ, बी मधुमेह, सी हृदयविकार, डी कॅन्सर. व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा. याचे बरोबर उत्तर आहे बी मधुमेह. प्रश्न 16वा, सर्दीपासून बचाव करण्यासाठी कोणते फळ उपयुक्त आहे? ए संत्री, बी अंजीर, सी डाळिंब, डी सफरचंद. याचे बरोबर उत्तर आहे ए संत्री. प्रश्न 17वा, BCG लस कोणत्या रोगांपासून संरक्षण करते? A dengue, B typhoid, C क्षयरोग, डी गोवर. याचे बरोबर उत्तर आहे सी क्षयरोग. प्रश्न 18वा, शुद्ध हवा कोणत्या ठिकाणी मिळते? ए झाडांच्या परिसरात, बी शहरात, सी गर्दीत, डी गावात. याचे बरोबर उत्तर आहे ए झाडांच्या परिसरात. प्रश्न 19वा, डोळ्यांचे आरोग्य टिकवण्यासाठी कोणते अन्न उपयुक्त आहे? ए बेकरीचे पदार्थ, बी गाजर, सी पालेभाज्या, डी तेलकट पदार्थ. याचे बरोबर उत्तर आहे बी गाजर. प्रश्न 20वा, महाराष्ट्राची राजधानी कोणती आहे? A Gadchiroli, B Pune, C Nagpur, D Mumbai.
याचे बरोबर उत्तर आहे डी मुंबई.